जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं माझ्या Varsha s Kitchenमध्ये. चला तर मग आज आपल्याला बनवायचे आहे थालीपीठ, upvasache thalipith. आता हे आणि साबुदाणा कसं आहे पचायला खूपच जड जातो, त्याच्यामुळे कसं हलकं खावंसं असं वाटतं या नवरात्रामध्ये उपवासामध्ये. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या राजगिरा पीठ घेतलेला आहे, अर्धी वाटी दही, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि एक पोटॅटो कच्चा किसून घेतलेला आहे. जर तुम्ही प्रमाण वाढवलं तर आलूचं पोटॅटोचं प्रमाण वाढवायचं. अशा पद्धतीनं मी हे दोन वाट्या पिठामध्ये बनवत होते. तर थोडंसं पाणी टाकायचं परत आणि याचा असं असा डो बनवून घ्यायचा. फार घट्ट नाही, पातळ पातळ बनवायचं, कारण थालीपीठ आपण जसं एरवी थालीपीठ बनवतो त्याच पद्धतीचं हे थालीपीठ आहे. एक सुती कपडा ओला करून त्या एका पाटीवर ठेवला मी, ओला केला. आता मग आपण जे पीठ मळलं होतं ते पीठ घ्यायचं, अशा पद्धतीनं गोल गोल करायचं आणि त्या ओल्या सुती कपड्यावर ठेवायचं. आता ज्या पद्धतीनं आपण थालीपीठ करतो त्याच पद्धतीने हे थालीपीठ आहे. वरतून थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्या हाताच्या साहाय्याने असं गोल गोल करायचं. काय आहे ना, साबुदाणा हा खूपच जड असतो पचायला, त्यां त्याच्यामुळे बरं बरेचसे प्रॉब्लेम होतात, ॲसिडिटी होते, पोटाचेही प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे आज हे राजगिऱ्याचे थालीपीठ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अशा पद्धतीने मी गोल गोल केलं त्याला आणि त्याला छान असं जसं आपण थाली थालीपीठाला छोटे छोटे गोल देतो तर बोटाच्या साहाय्याने त्याला आपण असे छोटे छोटे गोल देणार आहोत. आता एरवीचे जसे थालीपीठ करतो त्याच पद्धतीचे हे आहे, फक्त हे उपवासाचे थालीपीठ आहे, त्याच्यामध्ये आपण बरंच वापरतो. इथे मी फक्त जिरे, लाल तिखट वापरला. आता एक नॉनस्टिकी पॅन घेतला, त्याला असं तेल लावलं थोडंसं आणि आपण जे आता थालीपीठ बनवलं होतं सुती कपड्यावर ते त्या कपड्यासोबतच घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर टाकायचं आणि वरतून असा कपडा काढून घ्यायचा. अलगद असा बघू शकता तुम्ही, व्यवस्थित कपडा निघून थालीपीठ पण व्यवस्थित झालेलं आहे. हे होईपर्यंत वरतून परत थोडंसं तेल टाकायचं आणि जेव्हा आपण दुसरं थालीपीठ बनवतो ना तेव्हा काय करायचं, आपल्या जे कपडा आपण सुती कपडा घेतला होता त्यावर थोडंसं पाणी टाकून ते अगोदरचं थोडंसं असं पुसून घ्यायचं आणि नंतर दुसरं थालीपीठ बनवायचं, म्हणजे आपलं जे थालीपीठ आहे ते खाली लागत नाही. अशा पद्धतीने ते होईपर्यंत मी दुसरं थालीपीठ करायला घेतलं होतं, त्याच्यावर बी वरतून पाणी टाकायचं आणि नंतरच थालीपीठ करायला सुरुवात करायची. तेलही कमी लागते आणि पचायलाही खूप सोपं आहे. अशा पद्धतीने त्याची जेव्हा खालची बाजू पूर्ण भाजली तेव्हाच ते पालटायचं, नाही तर थालीपीठ मोडेल तुमचं. अशा पद्धतीने खालची बाजू पूर्ण भाजल्यानंतर मी दुसरं मधलं आणि दोन्ही पण छान भाजून घेतलं. बघू शकता की ते छान थालीपीठ तयार झालं. अशा पद्धतीने मी बाकीचे थालीपीठ बनवून घेतले. तीन थालीपीठ झाले याच्यामध्ये. हे सर्व करा विथ दही, दह्यासोबत सर्व केले तरीही छान लागतात आणि तुम्ही तसेही खाल्ले तरीही ते छान लागतात. आता बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट होतात, मऊ होतात, पचायलाही सोपे असे आहेत. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, bye.